News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
स्टेशन रोडवर सोन्याचं बिस्किट गायब, कोणी चोरलं आणि कसं? डिक्कीतील बिस्किट कुणी खाल्लं? सोनं गेलं कुठे? अहिल्यानगरच्या वर्दळीच्या स्टेशन रोडवर चक्क घरासमोर उभ्या असलेल्या ॲक्टिवा गाडीच्या डिक्कीतून तब्बल एक लाख तीस हजार रुपयांचं सोन्याचं बिस्किट गायब झालं. आणि हे सगळं घडलं फक्त काही मिनिटात. एकता कॉलनी, आगरकरमाळा येथील पासष्ट वर्षीय सेवानिवृत्त नागरिक अशोकदास लक्ष्मणदास दुबे हे आपल्या कुटुंबासह राहत होते. अकरा फेब्रुवारी रोजी त्यांनी पंधरा ग्रॅम चोवीस कॅरेट सोनं चिंतामण देशमुख अँड सन्स ज्वेलरमधून खरेदी केलं. ते सोनं दोन दिवस घरात ठेवल्यानंतर तेरा तारखेला त्यांनी त्या सोन्याच्या खरेदीची पावती घरी शोधण्यासाठी गाडीच्या डिक्कीत बिस्किट ठेवलं आणि घरात गेले. पण इथंच सगळा खेळ झाला. फक्त काही मिनिटात ते बाहेर आले आणि गाडीच्या डिक्कीत नजर टाकली तर एक लाख तीस हजार रुपये सोन्याचं बिस्किट ते गायब झालेलं. गोंधळून गेलेले दुबे लगेचच त्याच परिसरात तपास करू लागले, पण काहीही मिळालं नाही. गाडीची डिक्की उघडी होती, त्यामुळे शंका बळावली की कोणीतरी या संधीचा फायदा घेतला होता. संपूर्ण प्रकरण पोलीस ठाण्यात गेलं. कोतवाली पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. मुळात एवढ्या मोठ्या रकमेचा मुद्देमाल घरासमोरच्या गाडीच्या डिक्कीत ठेवणं कितपत योग्य होतं हा प्रश्न उभा राहतोय. पण खरा प्रश्न आहे, त्या अज्ञात चोरट्यानं इतक्या सगळ्या शांतपणे, इतक्या योजनाबद्ध पद्धतीनं केलं की हा एक अपघाती चान्स होता की आधीपासूनच कुणी पाठलाग करत होतं? या घटनेमुळे स्टेशन रोड परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आता सर्वांच्या नजरा आहेत पोलीस तपासावर आणि त्या अज्ञात सोनं चोरणाऱ्यावर, सावकाश पण हुशार आणि सावजावर. शेवटी प्रश्न एकच, सोन्याचं बिस्किट गेलं कुठं आणि कोण आहे या सगळ्याचा मास्टर माइंड?
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.